पहिले प्रश्न आहेत मेहुलला, नंतर मग अभिज्ञाला.
हं.
हां, ठीक आहे, ओके.
ओके, पहिला प्रश्न आहे मेहुल तुला, अभिज्ञाच्या 3 मालिकेंची नावं.
खुलता काही खुलेना, तू तेव्हा तशी आणि लगोरी.
सिंपल प्रश्न.
Simple question.
अभिज्ञाच्या वॉर्डरोबमध्ये कोणत्या रंगाचे कपडे जास्त आहेत?
व्हाईट.
अभिज्ञाचा आवडतं ॲडव्हेंचर?
हल्लीच तिने केलं रिव्हर राफ्टिंग आहे किंवा स्काय डायव्हिंग आहे
हां, आणि
आणि रॅपलिंग.
हे काय असतं?
हे काय, हे साप आहे हा.
अरे राईड्स
राफ्टिंग ना?
नाही, राईड्स, Adventure rides.
हा, आम्ही Adventure ride, roller coaster, roller coaster.
हा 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 हा, मज्जा.
ओके. एअर होस्टेस म्हणून अभिज्ञाने कोणत्या एअरलाईन्समध्ये काम केलं होतं? कोणकोणत्या एअरलाईन्समध्ये काम केलं होतं?
एकच किंगफिशर.
एकच केलं. ओके. अभिज्ञाला मिळालेला पहिला ब्रेक, पहिली सिरियल, पहिली मालिका, पहिला सिनेमा.
नाही,
एक मोहर अबोल.
हो, माहिती आहे.
शपथ. हो,
हिला असं सांग, माहिती, हिला असं वाटलं की त्याला माहीतच नाही, आता तू बोलूनच दाखव, असं तिची
नाही माहितीये.
नाही नाही नाही,
हो हो,
रिॲक्शन होती.
एवढं नाही.
बापरे, एक मला खूप जड जाणार आहे.
तुझ्यातल्या कोणत्या गोष्टींची, कोणत्या 3 गोष्टींची अभिज्ञा फॅन आहे?
वेळेवर जाणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणं, इन the sense कामाच्या गोष्टी. या दोनमध्येच I think तिसरीची गरजच नाही आहे तिला, कारण दोनमध्येच ती फॅन आहे माझी.
झालं, दोन मध्येच सगळं आलं, तिसऱ्याची गरज नाही.
नाही, हा गोष्ट खूप छान लक्षात ठेवतो, खूप जास्त, आणि विथ डिटेल्स.
तिसरं तिने सांगितलं.
म्हणजे मी आयुष्यात कधी बोलू शकत
ते आता एवढ्या इंटरव्ह्यू मध्ये मला कळलंच आहे विथ डिटेल्स.
म्हणजे मी विसरले असेल पण तो लक्षात ठेवतो, सो त्याच्यासाठी
त्या लक्षात ठेवतो. तुझ्यातल्या अभिज्ञाला न आवडणाऱ्या गोष्टी.
व्हेरी
मी खूप वेळेवर जातो.
सेम कशा काय गोष्टी असू शकतात,
मी कारण त्या
नाही नाही, पण
तेच आहे.
तिला त्रासदायक आहेत ना.
आवडतात पण नाही पण आवडत.
हो, कारण मी
ओके
कारण
सिच्युएशनल आहे ना.
ओके,
मला जर का तयार व्हायचं असेल, हा माझ्या डोक्यावर चल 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 चल,
चल चल चल,
सेम सेम गोष्ट आहे.
कसं आवडेल मला?
असं काय झालं, सगळे सेम.
सगळ्या सेम, सगळ्या सेम.
आता अभिज्ञा तुझ्याकडे पहिला प्रश्न, मेहुलने जेव्हा तुला प्रपोज केलं होतं तेव्हा तो काय म्हणाला होता?
ओके.
म्हणजे काय सेंटेन्स म्हणाला होता, काय म्हणाला होता की
आपल्याला आयुष्यातनं जे हवंय ते आपण दोघंही एकत्र पूर्ण करू, कारण आपलं बोलणं झालंय. सो मला तू जोडीदार म्हणून आवडतीस, तर तुला मी जोडीदार म्हणून आवडेल का?
असा प्रपोज केलं होतं?
हो हो हो, खूप स्ट्रेट,
खूप स्ट्रेट.
खूप स्ट्रेट
खूप स्ट्रेट, खूप स्ट्रेट.
आणखीन म्हणजे मला तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे, तुला करायचं आहे का असं.
करायचं. हो हो हो,
I love you तर मला नाही वाटत मेहुल.
नाही, I love you तर
बोललं असेल ना 3 वर्षामध्ये?
हां,
हा हा हा, बोलतो तो.
त्यावेळी स्टार्टिंगला
खूप
नाही नाही नाही,
नाही, खूप कम.
कमी, म्हणून त्या गोष्टीचं वेटेज आहे.
<laughs> ओ हो, येस, म्हणून
उठसूट नाही बोलत.
मग मला कळतं की जेव्हा तो म्हणतो I love you, तेव्हा मला कळतं ही तू प्रेमात आहे आता माझ्या.
I love यूचं खूप वेटेज आहे. ओ मेहू, तुला मेहुलकडून कोणतं ॲडव्हेंचर करून घ्यायला आवडेल?
सगळी कारण मेहुल अजिबात ॲडव्हेंचरस नाहीये.
मेहुल करत नाहीये.
आम्ही जेव्हा दुबईला गेलो तेव्हा सगळ्या राईड्समध्ये मी एकटी बसली आहे, where I am suppose to enjoy with him.
भीती वाटते.
आणि तो कुठे होता?
मी व्हिडिओ काढत होतो.
तो नाही, तो तिकडे बसून, म्हणजे एक लहान मुलाला कसं
वाव.
हो.
आपण काहीतरी छान दाखवत होतो, तो एन्जॉय करतो की हा किती मस्त.
हो, मी हे असं स्काय डायव्हिंग, पाण्यात अंडरग्राऊंड वगैरे हे सगळं नाही करणार.
नाही.
म्हणजे जेव्हा मी त्या राईडमध्ये गेले होते, Ferrari ride which is like fastest, तेव्हा मला ते दिसलं हा येताना. इकडे असं ती गॅलरी होती जिकडे सगळी माणसं थांबलेली असतात ज्यांचे कोणी कोणी गेलेले असतात, आणि मी अशी अशी येत होते आणि तो त्या गॅलरीमध्ये असा उभा होता आणि असा व्हिडिओ काढत होता. मला एक तर लांबचं दिसत नाही, पण मला ते दिसलं की तो एवढा हसत होता छान की तू एन्जॉय करतेस ना मस्त.
हो.
तो नेहमी असंच करतो.
नेहमी म्हणजे स्काय डायव्हिंगला सुद्धा गेल्यावर तो असा होता, असा असा व्हिडिओ काढत होता की
हा. नाही, आम्ही आता अबुधाबीला गेलेलो ते
प्रेम ग
हो
आम्ही त्या एक
प्रेम.
प्रेम प्रेम.
छोट्या गाडीत बसलेलो, ती 10च्या स्पीडनी अशी अख्खं अबुधाबी आम्हाला ते फरारी
हा.
ती लहान मुलं बसतात ना,
वर्ल्ड लहान मुलांची, हा ती मी एन्जॉय केली. पण अदरवाईज एवढं ॲडव्हेंचर एवढं
ऍडव्हेंचर नाही आवडत.
मी त्याला सगळं करायला लावलं.
लाईफमध्ये असताना
पण तू तिला कधी सांगत नाही की मला भीती वाटते, तूही नको करू बाबा, हळू जा,
नाही
नाही नाही.
सांभाळून जा, असं नाही?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
ओके. मेहुलच्या कझिन्सची नावं.
ओके, किती? 3?
3, 4, 5 जेवढी तुला माहिती आहे तेवढी सांग.
ओके. रोहन पै, कुकू ताई, रश्मी, अस्मिता,
अस्मिता कझन नाही आहे, कझनची बायको आहे, रोहनची बायको.
कझन नाही आहे. अच्छा, ओके ओके. आणि अजून कोण होती? बस ना, तेवढेच आहेत ॲक्च्युली, कझन तेवढेच आहेत, 3च आहेत
तीन.
हा, मग चालेल.
कझन. हां, आणि त्याची बहीण बहीण संपदा.
एक चुकलंय बघ, ठीक आहे. बरं, ओके. लग्नात मेहुलने कोणता उखाणा घेतला होता?
तुला आठवतोय?
नाही, त्यालाही नाही आठवत, त्यामुळे हा प्रश्न बाद आहे.
मला त्याला पण आठवतोय.
मला एवढं आठवतं की तो उखाणा मला श्रेयानी लिहून दिला होता,
ओके.
आयुष्यभर
का श्रेयानी येऊन कानात सांगितलं होतं, एवढं मला आठवतं.
हा.
असंच काहीतरी, ताटात ताट, चांदीचे ताट.
हो, काहीतरी कशाला कुठली तरी वाटी कशा तरी वाटीला.
अभिज्ञाची,
कसं तरी वाटते काहीतरी चांदीचं ताट.
हो.
हा, अभिज्ञाची बघत होतो मी इतके वर्ष वाट, मग मी घेऊन टाकलो.
वाट. मेहुलने दिलेलं पहिलं गिफ्ट.
मेहुलने मला ॲक्च्युली
नाही येणार तिला हे, कारण मी खूप गिफ्ट देतो त्यामुळे
गिफ्ट दिलं.
खूप खूप
खूप. पहिलं शेवटचं असं काय मी रॅन्डम काही नसताना सुद्धा असंच काहीतरी घेऊन येतो, त्यामुळे ते खूप कठीण आहे.
कधी पण पहिलं असेल ना जे असं किंवा आठवणीत राहिलेलं गिफ्ट एखादं.
हे पण माझ्याकडे खूप असे कुर्ते आहेत की जे मला मेहुलने आधी लग्नाच्या आधी गिफ्ट केलेले आहेत, ते मी अजून वापरते. आणि त्यात
कारण की तू जशी आहे तशीच आहेस अजूनपर्यंत.
नाही, गिफ्ट्स काय, गिफ्ट्स कधी लक्षात राहतील जेव्हा मी खूप कमी दिले असतील, पण खूप दिले त्यामुळे
हे इनडायरेक्टली कॉम्प्लिमेंट अभिज्ञाला. ओके. खूप दिले.
खूप दिलंय यार.
कठीण आहे, लक्षातच नाही राहणार.
म्हणजे ॲनिव्हर्सरी आणि बर्थडे सोडूनच हा एवढे गिफ्ट देतो की मला मग ॲनिव्हर्सरी आणि बर्थडेच्या दिवशी मला असं होतं की आता नको, नाही अभिज्ञा नको मागूस तू, कारण हा वायफळ इतर वेळेलाच एवढे पैसे खर्च करतो.
नको गिफ्ट. गिफ्ट देतो. तुझ्यातल्या कोणत्या 3 गोष्टींचा मेहुल फॅन आहे?
माझ्यातल्या तीन गोष्टीचा मेहुल फॅन आहे.
आता सेम त्यांनी जसं सांगितलं तसं.
की मी खूप समजून घेते, की मी खूप लोक बांधून ठेवते.
ती असं प्रश्न केला, असं बघते की हो बोल.
म्हणजे की हो ना, म्हणजे असं मला नको वाटायला की मी हे करते पण त्याला असं वाटतं की नाही तू नाही करत.
<laughs> हो हा. त्याला नाही पटत आहे. हा.
आणि की मी ह्यालाच खूप समजून घेते,
<laughs> पहिला समजून घेते, शेवटचा मी ह्यालाच खूप समजून घेते.
ह्यालाच खूप समजून घेते, कारण हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि हा हे स्वतः म्हणतो की मी फार सिम्पल नाही आहे, समजून घ्यायला आणि संसार करायला तर अजिबातच नाही.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अजिबात नाही.
Simple yet complicated.
या Simple yet complicated.
हम्म. तुझ्यातल्या मेहुलला न आवडणाऱ्या गोष्टी. गाडी साफ न करणे, मीच सांगते पहिलं.
मी
<laughs>
गाडी साफ न करणे, वेळेवर न जाणे, स्वतःचा आवरायला उशीर करणे, खूप आवरावर करणे, साफसफाई सतत करत राहणे, घरामध्ये झाडं लावणे.
5 सांगितले तुम्ही. हम्म.
नाही, हिची एक खूप घाणेरडी सवय आहे की म्हणजे मी ऑफिसला निघताना माझ्या सगळ्या गोष्टी टेबलावरती ठेवून जातो,
हा,
हम्म.
सो that मला लक्षात राहतील.
हो.
आणि हिची सवय आहे की जेव्हा हिला सुट्टी असते ना आणि ही जेव्हा किंवा शूटला निघत असते, ते निघायच्या आधी जे 5 मिनिटं ना खूप डेंजरस टाइम असतो तो, कारण तेव्हा हिला जे दिसेल हे ती आवरून टाकते.
हा.
ही माझी सासू पण बोलते मेहुल,
खूप डेंजर आहे. म्हणजे तेव्हा तुमची महत्वाची वस्तू काय असेल ना ती टेबलावर ठेवूच नका, कारण ती कुठे ती ठेवणार त्याचा तुम्हाला अंदाज नाही.
कोणत्या कोपऱ्यात जाईल सांगता येत नाही.
हो हो हो. आणि असं झालेलं आहे.
म्हणजे माझी सासू आमच्याकडे जी काम करते त्या मुली सांगते, ताई ऐक आता ताई अभिज्ञा ताई चालली आहे तर तू सगळ्या ज्या आपल्या गोष्टी आहेत ना त्या आत ठेवून दे, <laughs> कारण तिला माहिती आहे.
हो. ती आल्या आल्या आणि निघताना सगळ्या तुमच्या गोष्टी तुम्ही जपून ठेवायच्या.
मला माहित नाही का सवय आहे, म्हणजे मला असं हा.
घाई घाईत निघते.
खूप.
आणि मग मला समोर जे दिसतं ना, नुसतं प्लास्टिक दिसलं फेका, नुसतं काही दिसलं फेका,
घाई घाईत निघते. ठीक आहे. म्हणजे असे जबरदस्ती आवरल्यासारखी करतेस तू.
हो.
नाही मला असं लागतं,
नाही नाही, सगळं आवरून म्हणजे आणि फेकून जाणार सगळं
व्यवस्थित.
फेकून देणार नाही, कारण मला असं लागतं सगळं.
सगळं.
मला असं वाटतं की मी जसं मी सोडते ना घर तसंच मला ते दिसेल, सो मी सोडतानाच ते छान सोडेल.
पण ती निघताना आणि आल्यानंतर आम्ही पण नाही जात तिच्यामध्ये, कारण कदाचित आम्हालाही फेकून देईल, त्यामुळे आम्ही पण लांबच असतो.
आणि हे माझे आई बाबा पण बोलतात, अभिज्ञा एक दिवस तू आम्हाला पण बदलून टाकशील.
हा.
तुझी ही सवय नाही चेंज झालेली मग अजिबात नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
सो झालेला आहे गेम.
हां,
सो नेक्स्ट लास्ट सेगमेंट, ज्याचं नाव आहे लोचा.
ओके.
ओके.